गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रथमतः मी आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांचे, सर्व गुरूंचे मनापासून आभार मानतो. आज माझी कन्या श्रद्धा अंबादास आव्हाड ही नवोदय विद्यालयामध्ये नवोदय विद्यालयाची परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे. तिचा तिथे नंबर लागलेला आहे. या पाठीमागे खऱ्या अर्थाने आपल्या शाळेचे सर्व शिक्षक, त्यांचे मार्गदर्शन, त्यांचे परिश्रम व त्यांनी केलेले सहकार्य यामुळे आज ती तिथे तिचा नंबर लागलेला आहे. त्याबरोबरच शिक्षकांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाबरोबरच आज खऱ्या अर्थाने विद्यार्थ्याने केलेली मेहनत आणि पालकांनी त्यांच्याकडून करून घेतलेली मेहनत या सगळ्यांचा योगायोग मिळून आज तिचा तिथे नंबर लागलेला आहे. सन दोन हजार एकोणावीस वीस मध्ये आमच्या शिवाजीनगर गावची जिल्हा परिषदेची शाळा, तिथे शालेय समितीच्या बॉडीवरती अध्यक्ष पदाची पदावर काम करण्यासाठी मला संधी मिळाली आणि मी शिक्षकांच्या सानिध्यात गेलो. तसा मी व्यावसायिक माणूस, पण एकदा पद भेटलं तर त्या पदासाठी काम करणं हे शिक्षण मला ह्या शाळेतून भेटलेलं आहे, या शिक्षकांकडून भेटलेलं आहे. तिथे आपल्या दोडी गावचे माननीय श्री वासकर व नांदूरचे बाळासाहेब शेळके सर हे दोन शिक्षक नवीनच रुजू झाले होते. त्यांच्या सानिध्यात गेल्याच्या नंतर मला तिथं समजलं की आपण पाचवीला नवोदय असते, आठवीला एम एन एस असतं, म्हणजे एक स्पर्धा परीक्षेचं छोटं रूप हे या परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला साध्य करता येतं. विद्यार्थ्याला एक नवीन कल देता येतो. म्हणून आमचे सहकारी व मित्र शिक्षक वाघ व शेळके सर यांनी मला सांगितलं, पहिल्यांदी दोन हजार एकवीस बावीस मध्ये कोरोनाच्या काळात माझा मुलगा समाधान अंबादास आव्हाड तो पण इथेच पाचवीला होता. पण सरांनी सांगितलं की नवोदयची अशी अशा पद्धतीची परीक्षा असते, ते दिलं तर असं होऊ शकतं. ठीक आहे, आम्ही घरी बसलो. घरी बसून कुठल्याही प्रकारचे क्लास नव्हते, शाळा चालू नव्हती. आम्ही घरी बसून त्याचा अभ्यास घ्यायला सुरुवात केली. शिक्षकांचं मार्गदर्शन घ्यायचं, त्यांना सिलेबस विचारायचा आणि आपण घरी करून घ्यायचं.
या मेहनतीने समाधान दोन हजार बावीस तेवीस मध्ये नवोदयाला सिलेक्ट झाला. आज तो आठवीला आहे आणि त्याच्यानंतर आज ही कन्या श्रद्धा हिचा पण नंबर लागलेला आहे. नुसतंच शिक्षकांचे मार्गदर्शन आणि अभ्यासक्रम हे सगळं करून घेणं, घरी पालकांची जोड लागते. आता मी व्यावसायिक माणूस किंवा कुणी कोणत्या नारी शक्ती, माझी मिसेस अनिता अंबादास आव्हाड हिने खऱ्या अर्थाने दोन्हीही मुलांचा परिपूर्ण घरातच अभ्यास करून घेतला आणि त्यांना या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी पात्र बनवलं. खऱ्या अर्थाने या सगळ्या स्वागत समारंभाची खरी मानकरी तीच आहे, कारण तिची मेहनत, तिला दिवस रात्र मुलांकडून करून घेणं. आई म्हणजे गुरुच्या पुढचं जर उच्च स्थान असेल तर ते आई असते. आईने ठरवलं तर ती काही करून घेऊ शकते. याच पद्धतीने तिनं हे सगळं करून घेतलं आणि आज मुलांना इथपर्यंत घेऊन आले. सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना एकदा विनंती करतो की या स्पर्धा परीक्षेमध्ये शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी सहभाग घ्या, मेहनत करा. विद्यार्थ्यांकडून पालकांनी मेहनत करून घेतली पाहिजे. मेहनतीमुळे आपण जे आयुष्यभर आपलं एक स्वप्न असतं, आपल्या मुलांनी काहीतरी झालं पाहिजे, काहीतरी व्हायला पाहिजे, हे स्वप्न पूर्ण करायचं असेल तर आपण सुरुवात ही लवकरच करायला पाहिजे. पहिलं राहायचं की आमच्या वेळेस दहावी पास व्हायचं, पोलीस भरती, आर्मी, इंजिनिअरिंग या सगळ्या गोष्टी चालायच्या. पण आता खूप स्पर्धा परीक्षा, छोट्या मोठ्या एक्झाम आलेल्या आहेत. सगळ्या याच्यामध्ये विद्यार्थ्यांना सहभाग घेऊ द्या, त्यांना तो द्या, त्यांना त्या अभ्यास करू द्या आणि कुठेतरी निश्चितच त्यांना त्याच्यातून यश मिळतं, त्यांची ती पूर्ण तयारी होते. म्हणून सर्व शिक्षकांचे आणि सर्व विद्यार्थ्यांचे एकदा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.